राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ. अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांची जरी सत्ता असली तरी अजित पवार यांच्या आमदाराच्या गाडीवर हल्ला झालेला आहे. गाडी चकणाचूर केलेली आहे. अजित पवार यांचे कट्टर समर्थक अमोल मिटकरी यांची गाडी फोडल्याची घटना आज अकोला जिल्ह्यात घडली. अमोल मिटकरी हे एका कामासाठी आले असता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि घोषणा दिल्या. अमोल मिटकरी यांनी काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंवर टीका करताना सुपारीबाज असा उल्लेख केला होता. त्यावर कार्यकर्ते मनसेचे हे चिडले होते व त्यांनी इशारा दिला होता आणि त्यानुसार त्यांनी आज अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला केला आणि ठाकरेंवरती न बोलण्याचा इशाराही त्यांना दिला. त्यामुळे अमोल मिटकरी हे सुद्धा प्रचंड चिडले होते व त्यांनी पोलीस तक्रारसुद्धा दाखल केलेली आहे व मी ते माझे सुपारीबाजाचे शब्द मागे घेणार नाही, जे सत्य आहे ते सत्य आहे असं बोललो असं सुद्धा अमोल मिटकरी यांनी सांगितलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज्यात जर आमदारांच्या गाड्या आणि आमदारच सुरक्षित नसेल तर जनतेची सुरक्षा कशी होणार? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.